सुरुवात करते Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मस्त हवा येते आणि हिरवगार निसर्ग दिसतोय. आम्ही निघालोय त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि शिर्डी. हा हा ह्या इथे हा म्हणजे आम्ही बॅक कॅमेराने मी दाखवते. इथे आम्ही उतरलो होतो जव्हारला जेव्हा आलो होतो तेव्हा आणि फोटोशूट केलेला. मस्त वातावरण आहे पावसाचं. इथे जव्हारला आलो होतो आम्ही आधी. ते ठिकाण पाहिल्यानंतर तिथे फोटो ते काढले होते आणि एक दिवस पूर्ण फिरलो होतो, ते आठवण आली. तर ते सगळं परिसर पाहत पाहत आम्ही निघालो पुढे. ही अशी छोलेची भाजी चपाती घेतली सोबत करून. छोलेची भाजी समृद्धीने केली, चपाती मी केले.
आणि पापड विसरला.
हां पा आणि सकाळी सँडविच बनवून घेतलं होतं. किती वाजता खाल्लं बाळा?
सात.
काय एवढी भूक लागली?
रात्री जेवण नाही दिलं तुम्हाला म्हणून.
तिला जेवण नाही दिलं असं चाललंय. हे बघा चालू गाडीमध्ये नाशिक क्रॉस करतोय शिर्डीसाठी आणि हे असंच चाललंय. आणि कशाला जेवण बनवून घेतेस, नको घेऊ, आपण बाहेर जेवू. कुठे जेवणार होते गाडी थांबवून?
एवढे हॉटेल आहेत ना, आता तू घेतलंय तर मग जेवू नको.
हां हां वेळ गेला नसता मग.
Eleven forty.
बरोबर पावणे बारा झालेत.
तुला आ.
हे बघा असं चाललंय. आधीचे लोक कुठं जेवायचे नाहीत, डबा असायचा सोबत त्यांच्याकडे नेहमी, म्हणून डबा घ्यायचा असतो, बाकी काय नाही अडीअडचणीला. आता आपण इथं थांबलो असतो तर तास दीड तास गेला असता. काय अडीअडचणीत
मग भूक लागली की जेवायला नको.
<laughs> मग करायला का नको सांगत होती? नाही मी उपमा नाहीतर इडली चटणी करून घेणार होते. नाही सँडविच कर. आणि सँडविचचा खरा व्हिडिओ काढायला हवा होता. कांदा, टमॅटो, बटर, चटणी सगळं घेऊन आलो होतो आणि ह्या ताटातच लावलं, पण छान लागलं, पोट भरला. हे असे काल पापड तळून कॅरीबॅगेत टाकलेले. हे ए बस बस बस, तुझ्या इच्छेचे तेवढेच आहे आणि तेवढंच खायचं. नुसतं पापड पापड करते.
देते ना.
आम्ही पोचलो शिर्डीला आणि जेवलो, आराम केला आणि पटकन निघालो. कुठं थांबलो ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता आम्ही रिक्षाने जातो कारण मंदिराच्या इकडं फोर व्हीलर लावायला अडचण आहे आणि पार्किंग खूप लांब आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही रिक्षाने जा. तर आहे तसे पटपट आवरलो. बघू दर्शन होतं का, कारण प्रचंड गर्दी आहे. शनिवार रविवार सुट्टी आहे आणि त्याच्यात ईदची सुट्टी आली, पण आपणालाही सो आपली सोय बघून आपण आपल्या सोयीनुसार जातो. त्यामुळे इथं खूप असं गडबड होते कधी कधी, निवांत बघायला भेटत नाही.
दादा.
मोबाईल कॅमेरा लॉकर अशी गर्दी आहे. लॉकरमध्ये मोबाईल ते ठेवलो आणि आम्ही निघालो आता दर्शनासाठी. दर्शनासाठी खूप वेळ लागतो म्हटल्यानंतर आम्ही मुखदर्शन केलं. मुखदर्शन पण खूप छान झालं. त्यानंतर हे आजूबाजूचा सगळा परिसर पाहायचा होता आम्हाला मेन, आणि दर्शन का उद्या सकाळी जाणार होतो. श्री चावडी भरपूर गर्दी आहे आज आणि इकडं पुरुषांना आहे दर्शनासाठी आणि इकडे स्त्रियांसाठी आहे. आणि त्यानंतर हाजी साई झोपडी, जी झोपडी श्री साई भक्त हाजी अब्दुलची झोपडी, द्वारकामाई. द्वारकामाईच्या इथं दर्शन घेतलं. आत कुठंही कॅमेरा अलाउड नाही आहे आणि खूप व्यवस्थित सगळं दर्शन झालं आणि पाहायला खूप छान मिळालं. बाहेर आलो, थोडंसं खाल्लं, नाश्ता ते केला. त्यानंतर मार्केटिंग केलं थोडंफार, जास्त काही घेतलं नाही. तर इथून आता आम्ही चाललो पुढे. श्री साई गार्डन. हॅलो. मंदिराच्या बाहेर आलं मार्केटच्या थोडंसं, तर इथं हे खूप छान असं सजावट केलं आहे. शिर्डीला गेल्यानंतर आवर्जून ह्या गोष्टी तुम्ही पहा. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर सगळं पाहिल्यानंतर ह्या पार्कमध्ये जा, इतकं छान तिथं सगळी ते डेकोरेशन सजावट खूप छान केलं आहे आणि संध्याकाळचं खूप छान दिसतंय. कधीही गेल्यानंतर शिर्डीसाठी खास दोन दिवस काढा, म्हणजे तुमचे इझिली सगळं तिथलं पाहणं होतं. बिलकुल घाई करू नका. साई तीर्थ म्युझियम. आम्ही आलो आता साई तीर्थ पार्कमध्ये संध्याकाळचा शो पाहण्यासाठी. पूर्ण पाहण्यासाठी चार तास लागतात बोलले होते, ते उद्या पाहणार आहे. तर आत्ता सगळं संध्याकाळचा शो असतो तो फ्रीमध्ये असतो आणि खूप छान असे शो होतात. एक शो रेग्युलर असतो, पण तुम्ही गेले तर तुम्हाला तीन ते चार शोसुद्धा पाहायला भेटतात, ते कधीतरी असतात. लकीली आम्ही गेल्यानंतर हा जादूचा शो होता, आम्हाला सगळे शो पाहायला मिळाले त्या दिवशी आणि आरामात दोन ते तीन तास तिथंही मस्तपैकी घालवला आम्ही. इतकं सुंदर आहे, इतकं छान पाहण्यासारखं आहे. हा जादूगाराचा शो आहे. मी थोडाफार शूट घेतले, त्यातले क्लिप काही याच्यामध्ये मी ॲड केलेत, पण हे लकीली कधीतरी असतं.
जी की पांच बहनों के नाम पांच। हम अमर ग्रंथि दीवार
चार हो गई. हाँ हाँ हाँ, प्रॉम्प्ट किया है मैम आपने. अच्छा, आप इनके साथ ही आए हो. <laughs> एक बार मैम के लिए जोरदार ताली.
मुलं इतके छान ते डान्स करत होते, म्हणजे त्यांचं शरीराची जी हे आहे रचना आहे तुम्ही पाहू शकता. म्हणजे जसं की आपण पाहतच राहावं इतकं सुंदर त्यांचा तो ॲक्ट होता. आणि हे तुम्ही पाहता सगळे तिथं बसून सगळेजण तो शो पाहतात. संध्याकाळचा असतो, सात वाजता असतो. गेल्यानंतर हे आठवण ठेवा आणि गेल्यानंतर कुठला ना कुठला शो तुम्हाला नक्की बघायला भेटेल.
जिसे महान संत श्री साईं बाबा ने अपने वास्तव्य से पवित्रता प्रदान की. उनके गुजरने के बाद सदियों से पूरी दुनिया में बसे करोड़ों भक्त उनकी भक्ति में लीन होने यहाँ शिरडी चले आते हैं. आपने भी उनके दर्शन जरूर किए होंगे. अब साईं बाबा के दर्शन के उस अनुभव को और उजागर करें साईं तीर्थ में. यहाँ साईं की अद्भुत जीवन यात्रा देखिए एक भव्य सिनेमा के पर्दे पर. साईं बाबा की प्रेम और करुणा से भरी हुई कहानियां यहाँ आपके सामने साकार होंगी भारत के एक विशाल प्रेक्षागृह में. यही अंदर आप एक विलक्षण यात्रा का अनुभव कर पाएंगे, भारत की तीर्थ यात्रा. हमारी संस्कृति के अलग अलग पहलुओं में से एक है हमारे भारत के ऐतिहासिक मंदिर.
और क्षमा. समय चलता गया और बाबा की कीर्ति एक सुगंध की तरह सारी दुनिया में फैल गई. दादा साहेब खापर्डे से लेकर लोकमान्य तिलक तक कितने समाज मान्य नेता सिर्फ बाबा से मिलने और उनका आशीर्वाद लेने इसी शिरडी में आ चुके हैं. हमेशा आपके साथ है.
इथून शो झाल्यानंतर पालखी असते, तुम्ही पालखीमध्ये सहभागी होऊ शकता. इथं कुठले चार्जेस नाही आहेत. हे संध्याकाळच्या शोसाठी. पूर्ण तुम्हाला थीम पार्क पाहायचं असेल तर त्याचे चार्जेस आहेत. आम्ही तेही पाहिलं आहे, त्याचे मी डिटेल माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. आत्ता आम्ही निघतोय. खूप छान वाटलं, खूप छान शो आणि सगळं पाहण्यात आलं. आम्ही थांबलो आहे साई भक्त निवास, एक हजार खोली असं इथं नाव आहे याचं आणि खूप छान सोय आहे. नॉर्मल रूम घेतलं म्हणजे नॉन ए सी अडीचशे आणि चार जणांना अलाउड करतात आणि ए सी घेतलं तर सहाशे आणि ग गादी एक्स्ट्रा असेल तर पन्नास रुपये असं आहे. आणि जेवणाचं सोय आहे, प्रसाद आहे. ते किती वाजेपर्यंत? हा नऊ वाजेपर्यंत. आम्ही थांबणार नव्हतो पण सगळं शो ते बघायचं आहे, जे बघून आलो आम्ही, त्यामुळे म्हटलं थांबलो आहे, आलो आहे. तर आत्ता मुखदर्शन झालं आहे. पहाटे लवकर उठून परत आम्ही दर्शनाला जाणार आहे, कारण प्रचंड गर्दी आहे. कॅमेऱ्याने असं दिसतं. पार्किंगची सोय आहे, भरपूर मोठं आहे आणि इकडून गेले की जेवणासाठी आहे. ह्या साईडला नॉर्मल रूम आहेत आणि तिथं मध्ये जे हे आहे असं मोठं छत मारलेलं आहे. तुम्हाला रूम आणि नाही भेटले तर तिथं पंखे बिंखे लावलेली सोय आहे, तुम्ही तिथं झोपू शकता अंथरुणं टाकून. तिथं चार्जेस नाही आहेत. स्वच्छ आहे एकदम आणि भरपूर प्रशस्त आहे. आणि इथून दर्शनासाठी बसेस आहेत फ्रीमध्ये. हे असं, कारण आज सकाळीच निघालो आम्ही शिर्डीत दर साईबाबाचं दर्शन करून आम्ही नाशिकला जाणार होतो. नंतर बरंच काय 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 आहे पाहण्यासारखं म्हणल्यानंतर आम्ही नाशिकला जाणं कॅन्सल केलं आणि तिथं रूम जिथं पाहिली होती तिथं रूम पण अवेलेबल नव्हती, पण दोन दिवस लागतात. बोईसरवरून हे अडीचशे किलोमीटर काहीतरी होतं आणि पाच ते पाच तास लागतात आरामात यायला. त्यामुळे म्हणले आपण इथंच निवांत राहूया, नाशिकला परत कधीतरी वेळ काढून जाता येईल. तर आत्ता रूमवर चाललो आहे. इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि कमी किमतीत आहे. साई ट्रस्टकडून, संस्थेकडून आहे तिथं. हे स्टेशनरी आहे, तिकडं पाण्याचं आहे आणि इथं असं आहे. बघू काय आहे ते. अष्टगंध आणि प्रसादाचे बरेचसे गोष्टी तिथं भेटतात. तर इथं समोर चहा, कॉफी असे छोटे छोटे कॅन्टीनसारखे आहेत.
लोक दर्शन करून येऊन बरेच इथं बसतायत, इथे आरामात फिरायला आहे आणि प्रशस्त आहे. बाहेर रूमचं भाडं जास्त असेल आ कदाचित मला वाटतं. आम्ही हे म्हणजे काय बोलतात न विचार करता म्हणजे इथं थांबायचं असं प्लॅनच नव्हता आमचा. आम्ही इथून दर्शन करून नाशिक आणि मग त्र्यंबकेश्वर. पण बऱ्याच गोष्टी वेळ होतो म्हणून मुली दर्शनाला गेल्यानंतर सर्च केल्या, त्याच्यात बऱ्याच गोष्टी दाखवल्या काय काय आहे ते. ले ठीक आहे. आणि मुखदर्शन पण एकदम जवळून झालं आमचं, असं बिलकुल पूर्ण व्यवस्थित दिसत होतं. पण परत एकदा दर्शन करायचं, सकाळी जाऊन करून येणार आहे. खूप छान वाटतंय, म्हणजे बोलतात ना एक शांत असं सगळं इथे वातावरण आहे. हे असं आहे. आणि हे सगळीकडे दर्शन जे आहे दिसतं. फर्स्ट ह्याच्यावरती आम्हाला रूम मिळाली आहे. आणि गरम खूप होतं आहे, उन्हाळाच आहे, मध्ये पाऊस आल्यामुळे हे होतं म्हणून. आणि ऑनलाईन बुकिंग आहे रूमची इथे, तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून येऊ शकता. पण एक दिवस नक्की, दोन दिवस काढा, एक दिवस दर्शनासाठीच आहे आणि एक दिवस बाकी सगळं पाहण्यासाठीच आहे.